बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्याची. वयोवृद्ध आईच्या आजारपणाचा फायदा घेऊन उपचाराच्या नावाखाली शेती नावावर करण्याचा मुलाचा डाव फसला. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. वयोवृद्ध आईवडील नको, पण त्यांनी कमावलेली संपत्ती व पैसा काबीज करण्यासाठी काही माणसे कोणत्याही थराला जातात, याचेच एक उत्तम उदाहरण बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील खरेदी विक्री कार्यालयात दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बघायला मिळाले. रुक्मिणा बळीराम सरदार ही वयोवृद्ध आई आजारी असल्याचा फायदा घेऊन तिच्या पाच वारसापैकी एका मुलाने आपल्या बाकीच्या बहीण भावाला विचारात व विश्वासात न घेता आईच्या नावावर असलेली शेत जमीन आपल्या स्वतःच्या नावावर करून घेण्याचा प्रयत्न केला. वयोवृद्ध आईचे पाच वारस असताना या मुलाने बाकीच्या आपल्या बहीण भावाला न सांगता वयोवृद्ध आईला मेहकर येथील खरेदी विक्री कार्यालयात घेऊन आला. परंतु त्याच्या दुसऱ्या बहीण भावांना ही माहिती मिळताच त्यांनी तात्काळ ऑब्जेक्शन घेऊन खरेदी विक्रीचा हा व्यवहार तुर्तास थांबवण्यात आला. वयोवृद्ध आजारी आईला दवाखान्यात नेऊन उपचार करण्याऐवजी आईच्या नावावर असलेली शेत जमीन स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी शिक्षित मुलाने उचललेले हे पाऊल आश्चर्य व्यक्त करत आहे. रक्ताच्या नात्यापेक्षा काही माणसे पैशाला महत्त्व का देतात, हा अनुत्तरित लोकप्रश्न.
मग आता हे कागद चलन बिलन ते पैसे बिशे भरले, तू आधी घरी सांगितलं म्हणून तर आणलं ना तुला.
उगाच कशाला गडबड. चलन चलन डॉक्युमेंट भेटते तुम्हाला.
तो काढते आले, मी म्हणलं तू काढू नको पैसे.
तू घरी सांगितलं होतं आहे मला.
आणि मीच कागद आहे म्हणलं तुला तुला सांगतो.
तू सांगित तू इथपर्यंत तू सांगितलं म्हणून तर आलो ना.
इथं कुठं कुठं गेलो कागद काढायचे तुला?
अगं पण तू सांगितलं म्हणून तर आलो ना.
मी तुला सांगितलं मेन कागद मी आहे, तू करू नको.
मग तू इथं आल्यानंतर तू मेन इथं इथं केल्यानंतर थंब ठेवणार ना.
मग मी मी पाहिलं का इथं
चला बाहेर घेऊन जा, चला बाहेर. कसं आहे, हे बाकीच्यांना डिस्टर्ब होते, कारण आमचं सरकारी ऑफिस आहे, इथं यांच्या नोंदणी असतात. एखादं माझ्या पुस्तक झालं ते डिस्टर्ब
मग मी होते का इथं? काय
नाही साहेब, साहेब जबरदस्ती चालू आहे हे सगळं, जबरदस्ती चालू आहे.
होतं, रिकामा प्रॉब्लेम राहतो. जबरदस्ती चालू आहे, ते मी करणार नाही.
तुम्हाला जे समोर दिसायला लागलंय की आई नाही म्हणा लागली.
हो, आई आई स्पष्ट म्हणतात नाही म्हणतात,
हो ना, मग
हां,
तरी तुम्ही आग्रह करून राहिलेले आहे.
आपण केलं.
त्याच्याजवळ पैसा खेळतोय हे कोणतं आहे?
अहो तिला काहीच कळत नाही सध्या.
कळत नाही म्हटल्यानंतर कसं काय करणार डॉक्युमेंट? काहीच कळत नाही म्हटल्यानंतर.
मी म्हणले ना मागच कागद मी आहे म्हणलं तो.
हां,
हं?
बरं, साक्षीदारांना तुम्ही विचारून घ्या.
नाही, तो महत्वाचा मुद्दा तो असतो.
हां,
यानं दाटूनच कागद रंगावले.
एक तर त्या शिक्षित नाहीत, अशिक्षित आहेत.
तू तू सांग. हो, मी शिक्षित आहे म्हणूनच करायला लागलो हे.
तुम्ही नाही, तुम तुम तुमची गोष्ट, आजीची गोष्ट सांगू राहिलो मी.
अरे मग आजीला तुम्ही परत एकदा चांगलं व्यवस्थित विचारा, तुम्ही घरी ठरवलं होतं की नाही?
हा, तो भाग वेगळा, तो मला नाही. आमच्या ऑफिसची कंडिशन काय आजच्या आजच्या वेळची ही बघतो आम्ही.
तू आई घरी सांगितलं होतं ना मला हे करायचं म्हणून, मी हे म्हणून तर केलं ना, हे परवाच्या दिवशी केलं.
तो भाग वेगळा, घरचा वेगळा.
आता केलं मला दाखवायचं आहे, मी आंधळी आहे.
तू जबरदस्त.
मला काय समजत नाही.
बर.
या घटनेनंतर वयोवृद्ध आईची मुलगी काय म्हणाली बघा.
मी रुक्मिणी बळीराम सरदार यांची मुलगी संगीता बळीराम सरदार अशी जबान देते की दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्रफुल्ल बळीराम सरदार यांनी माझी आई रुक्मिणा बळीराम सरदार यांना जबरदस्तीने तहसील कार्यालयामध्ये जमीन नावावर करून घेण्यासाठी घेऊन गेला आहे. तरी याची योग्य ती नोंद घेण्यात यावी.